जिल्हा परिषद शाळा गुगुळपिंपरी येथे रस्ता सुरक्षा आणि जीवन सुरक्षा अभियान उत्साहात संपन्न. गुगुळपिंपरी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आज दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुगुळपिंपरी येथे रस्ता सुरक्षा आणि जीवन सुरक्षा अभियान उत्साहात राबवण्यात आले. या अभियानाअंतर्गत इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना उपप्रादेशिक परिवहन कार्यालय हिंगोली यांच्या वतीनं प्रोत्साहनपर प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाला माननीय राहुलजी गावडे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हिंगोली, तसेच माननीय अतुलजी बनापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी विद्यार्थ्यांना तसेच उपस्थित गावकऱ्यांना रस्ता सुरक्षिततेचे महत्त्व, वाहतूक नियमांचे पालन आणि जीवन सुरक्षेचे धडे देत मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास उपस्थित गावकरी, सरपंच, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य यांनी मोलाचे सहकार्य केले. श्री पांडुरंग चोपडे, हस्ताक्षर तज्ज्ञ, यांनी सर्व गावकऱ्यांच्या वतीने रस्ता सुरक्षिततेचे नियम पाळण्याची ग्वाही दिली. माननीय राहुलजी गावडे आणि अतुलजी बनापुरे यांनी शाळेचा परिसर, विद्यार्थ्यांची गुणवत्ता तसेच विद्यार्थ्यांचे सुंदर हस्ताक्षर पाहून विशेष कौतुक केले. गावकरी शाळेसाठी करत असलेली मदत पाहून अधिकारी अतिशय आनंदित झाले. या कार्यक्रमात शाळेचे उच्चश्रेणी मुख्याध्यापक श्री सुभाष पोहकर, सरपंच श्री नारायण खोडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री शामराव सुर्वे, उपाध्यक्ष श्री प्रकाश इंगोले, तसेच पांडुरंग चोपडे, श्री प्रफुल्ल तायडे, श्री कडूजी खोडे, श्री कडूजी तायडे, श्री कैलास बांगर, श्री विष्णू तायडे आणि असंख्य गावकरी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शाळेतील शिक्षकवृंद श्री किशोर हणवते, श्री उद्धव रणबावळे, श्री भाऊराव शिंदे, श्री भागवत डांगे, श्री नारायण बोरकर, श्री दत्ता लहाणे, श्री सुनील अडबलवार यांनी केले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी प्रशांत टाकसाई, हिंगोली.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मुख्याध्यापक, या गावचे सरपंच, शाळा व्यवस्थापनाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावकरी व विद्यार्थी मित्रांनो, आता 1 जानेवारीपासून, 1 जानेवारी ते 31 जानेवारी हा रस्ता सुरक्षा अभियान महिना पूर्ण देशात राबवला जाणार आहे. आणि हा का राबवायची गरज पडली? कारण अख्ख्या जगात आपल्या देशाचा वरच्या पाच क्रमांकामध्ये आपल्या देशाचा नंबर लागतो अपघातामध्ये. जवळपास दरवर्षी साधारणतः 4,75,000 अपघात होतात आणि त्याच्यात 1,70,000च्या वर मृत्यू होतात. आणि ही गोष्ट अख्ख्या जगासाठी, आपल्या देशाची लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यासाठी भारत सरकारने अपघात कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्यासाठी सुप्रीम कोर्टाने एक समिती नेमलेली आहे, ती पूर्ण देशात मॉनिटरिंग करते. ज्या ज्या राज्यात अपघात जास्त आहेत त्या राज्यांवरती उपाययोजना करण्यासाठी प्रेशर टाकते. आणि सर्वात जास्त हानी आपल्या ह्याची पण हानी होती, GDPची हानी होती, प्रॉपर्टीची हानी होते. अपघात झाल्यावर मला सांगा, 1,77,000 मृत्यू झाले, त्यांच्या कुटुंबियांना कसं वाटत असेल अपघातात आपला कोण व्यक्ती गेलेला आहे. त्यामुळं गव्हर्नमेंटनी एकदम रस्ता सुरक्षा अभियानाचं मनाव घेतलेलं आहे. त्यामुळे ही एक महिन्यासाठी नाही, पण ही कायम आमचं रस्ता सुरक्षेचं अभियान चालू राहतं वर्षभर आणि याच्यावर मॉनिटरिंग केलं जातं. आपला जिल्हा बघा, मागच्या 2024ला अपघात 221 अपघात झाले होते. त्यानंतर 2025ला ते वाढून 388 पर्यंत गेलेले आहेत. आपल्या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतोय महाराष्ट्रात. आपला जिल्हा तर सर्वात लहान जिल्हा आहे, तरी पण अपघात जास्त होतात. याचं मुख्य कारण काय, सर्वात जास्त अपघात हे मोटरसायकलचे झालेले आहेत. मोटरसायकलला किती चाक आहेत आणि फोर व्हीलरला 4 असतात, 3 चाकीला 3 असतात. तर तुम्ही सायकल चालवता, सायकल चालवताना बॅलन्स किती करायला लागतो 2 चाकं असल्यामुळे. तसाच प्रकार आहे मोटरसायकल चालवताना पण आपली कला असते ती बॅलन्स करून गाडी चालवायची. आणि मोटरसायकलला थोडा जरी धक्का लागला तरी माणूस पडतो. आणि आपण हेल्मेट नाही घातल्यामुळं आपल्या डोक्याला थोडी जरी इजा झाली तरी मृत्यू होण्याची शक्यता जास्त असते. आता आपल्याकडे सर्वांकडे मोटरसायकल आहेत का घरी? आपले जे मोटरसायकल कोण वडील किंवा भाऊ कोण चालवत असेल ते हेल्मेट वापरतात का? वापरतात नाही? किती जण वापरतात? हात वर करा बरं. हेल्मेटचा वापर एकदम कमी आहे आपल्या जिल्ह्यात. आपल्याकडे मोबाईल सगळ्यांकडे आहे. मोबाईलला स्क्रीन गार्ड आहे, मागचं गार्ड आहे, ते कशासाठी लावतात? हा, मोबाईल खराब होऊ नये म्हणून लावतात. पण तुम्ही मोटरसायकल चालवताना आपल्या डोक्याला इजा होऊ नये म्हणून हेल्मेट कधी घालायचा आहे विचार करत नाही. मोबाईल महत्वाचा आहे पण आपला मेंदू महत्वाचा नाही आहे.
मोबाईल दुसरा मिळू शकतो, पण जीव परत मिळू शकत नाही. त्यामुळं माझं सर्व गावकऱ्यांना आव्हान आहे की इथून पुढं तुम्ही हेल्मेट वापरा. नवीन वाहन घेताना डीलर तुम्हाला हेल्मेट देत असतो, पण तुम्ही हेल्मेटचा वापर करत नाही. सर्वात जास्त अपघात हे मोटरसायकल स्वाराचेच होतात आणि कारण तो मोटरसायकल म्हणजे सुरक्षित वाहन नाही आहे. फोर व्हीलरमध्ये बसला, अपघात झाला तर थोडीफार इजा होईल, पण मोटरसायकलचा अपघात झाला तर जास्तीत जास्त इजा होते व मृत्यू मोटरसायकल स्वाराचेच जास्त होतात. फोर व्हीलरमध्ये बसताना सर्वांनी सीट बेल्टचा वापर केला पाहिजे. मागचा पॅसेंजर असला तरी मागं बसलेल्यांनी बी सीट बेल्ट लावला पाहिजे. आता इथून पुढे जे चोपडे सरांनी तुम्हाला आव्हान केलेलं आहे की तुमच्या घरातून कोणीही मोटरसायकल घेऊन जात असताना त्याला हेल्मेट घातल्याशिवाय तुम्ही जाऊन द्यायचं नाहीये. हे तुमचा प्रॉमिस पाहिजे मला. प्रॉमिस देणार ना मला? नक्की? चोपडे सर, तुम्ही चेक करायचं आहे का? आता मी चोपडे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्यासाठी एक क्लॅप क्लॅप करा. आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे सर्वांचा आभार मानतो की आम्हाला या कार्यक्रमासाठी इथं निमंत्रित केले आहे. धन्यवाद.